नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तुळजा सूर्याला पण तेजूकडे जाऊया असं सांगत असते. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही तुळजा, असं सारखं सारखं जाणं बरोबर दिसणार नाही, एक काम करू आपण आधी तेजूला फोन करू आणि मग जाऊ. तेव्हा तुळजा म्हणते की नाही सूर्या, हा विषय फोनवर बोलण्यासारखा नाही आहे. मला पूर्ण खात्री आहे की हा डॅडींनी आणि शत्रूंनीच तिला राजीनामा द्यायला लावणार आहे. तुला माहीत आहे ना तेजूला लहान मुलांना शिकवायला किती आवड आवडतं आणि तिच्या स्वप्नांचा बळी गेलेला मला चालणार नाही, त्यामुळे आपण उद्याच्या उद्या तिकडे जातोय. सूर्या म्हणतो की बघ तुळजा, मला बरोबर वाटत नाही आहे. तुळजा म्हणते की मी म्हणते ना तर चल, का मी एकटी जाऊ? सूर्या म्हणतो की नाही मग ठीक आहे आपण जाऊया, असं ते दोघं ठरवतात. इकडे रात्री त्यांच्या बायका रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करत असतात. तेजू किचनमध्ये जाते आणि म्हणते की अक्का आत्या मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्या म्हणतात की बोल ना तेजू, काय झालं? तेव्हा तेजू म्हणते की अहो अक्का मला खरंच आत्या ही नोकरी करायचं आहे, मी पैशासाठी नोकरी करत नाही, मला खरंच लहान मुलांना शिकवायला खूप आवडतं, मला शिकवायचं आहे. माझ्याकडून यांनी कोऱ्या पेपरवर सही करून घेतली आणि राजीनामा द्यायला लावला, मला द्यायचा नाही आहे, प्लीज काहीतरी करा ना तुम्ही, मला नोकरी सोडायची नाही आहे. त्यांच्या बायका म्हणतात की अगं हेच तर आम्हाला नको होतं, पण आम्ही तरी काय करणार, शत्रू आमचा मुलगा असून आमचं काय बी ऐकत नाही आणि डॅडींच्या समोर आमचं काय पण चालत नाही, तू तर बघितलंसच ना. तेजू म्हणते की एकदा मी डॅडींशी बोलून बघू का? तेव्हा बायका म्हणतात की अगं डॅडींशी बोलून काही उपयोग नाही, तरी पण तू बोलून बघ. त्या तिघीसुद्धा डॅडींच्या रूममध्ये जातात. डॅडींच्या रूममध्ये डॅडी काहीतरी करत बसलेले असतात. तेव्हा तेजू म्हणते की डॅडी मला तुमच्याशी बोलायचं होतं. डॅडी म्हणतात की बोला ना, काय झालं? तेजू म्हणते की डॅडी मला नोकरी सोडायची नाही आहे, मला नोकरी करायचं आहे, मला शाळेत जायचं आहे. डॅडी म्हणतात की अहो निंबाळकरांच्या सुनेने असं बाहेर जाऊन काम करणं शोभतं का तुम्हाला? आता राहू द्या ना, घ्या ना घरची जबाबदारी, घरात पण खूप काम असतात, ओ ह्यांना घरची जबाबदारी द्या, शिकवा ह्यांना सगळं, असं म्हणत असतात. त्यांचासुद्धा नोकरी करण्याला नकार असतो. मागून शत्रू येतो म्हणून म्हणतो की डॅडी काय झालं? डॅडी म्हणतात की अहो तुमच्या धर्मपत्नी त्यांना अजूनसुद्धा नोकरी करायचं आहे. म्हणतात ए मला नोकरी करायचीच आहे. शत्रू येतो आणि तेजूचा हात पिरगळतो, म्हणतो की ए तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, नोकरी करायची नाही म्हणजे नाही, तुला एवढीच नोकरी करायची आहे ना, माझी सेवा कर, मला खुश कर, तुला काय अजून पाहिजे, लग्न कशासाठी केलंय, नोकरी करायला बाहेर जाऊन गुन्हा उधळायला की घरात संसार करायला, मी सांगतो ना ते तसंच झालं पाहिजे, असं म्हणून तेजूला शांत करतो. सकाळ झाल्यानंतर सूर्य आणि तुळजा डॅडींच्या घरी जातात. त्यांना बघितल्यानंतर डॅडी म्हणतात की अरे वा जावाई बापू परत आलात तुम्ही, तुम्ही असं अचानक येताना आम्हाला खरंच खूप भारी वाटतं. ही आणि तुम्ही काय करणार, आमच्या घराची लेक आहे इथे, तुमची लेक इथं दिली आहे, तुम्ही कधीही येऊ जाऊ शकता. सूर्या म्हणतो की अहो तसं नाही डॅडी. तुळजा म्हणते हो आम्ही येऊ शकतो ना, तेजू कुठे आहे, तेजूला बाहेर बोलवा, तेजूशी बोलायचं आहे आम्हाला. डॅडी म्हणतात की होय का, अहो येतील का त्या, कशाबद्दल बोलायचं आहे आम्हाला पण कळू द्या जरा. म्हणून तुळजा तिच्या हातातलं राजीनाम्याचं पत्र डॅडींच्या हातात देते आणि म्हणते की सुनबाईंचा राजीनामा आहे. तर सूर्या म्हणतो की डॅडी तुम्हाला माहीत आहे? डॅडी म्हणतात की हो मला माहीत आहे, आम्ही त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तिला काही समजून घ्यायचं नाही आहे, म्हणते आम्हाला शोभत नाही म्हणून नोकरी सोडून दिली. तुळजा म्हणते की हे खरं नाही आहे, मला माहीत आहे, तेजूला तुम्हीच राजीनामा द्यायला लावला असणार, तेजूला आत्ताच्या आत्ता बाहेर बोलवा. तेजू आणि शत्रू रूममध्ये असतात. शत्रू तेजूला बाहेर घेऊन येतानाच दारातच बोलतो की मी जे सांगितलंय ते तसंच झालं पाहिजे, तसं नाही झालं तर परिणाम खूप वाईट होतील. तेजू शांत बसलेली असते. शत्रू म्हणतो की यातलं घरातल्या गोष्टी सूर्याला कळायला नाही पाहिजेत, ही तुझी जबाबदारी आहे, नाही तर तुला माहीतच आहे, असं म्हणून तो खाली आणतो. तुळजा म्हणते की तेजू हे काय केलंस तू, अगं तुला तर लहान मुलांना शिकवायला आवडतं ना, मग तू का नोकरी सोडतीये? तेजू म्हणते की अगं वहिनी मीच सोडली नोकरी आणि मला ते आवडायचं, अगं माझ्या आवडीनिवडी बदलत असतात ना, लहानपणी मला डॉक्टर बनवायचं होतं, कॉलेजात मला वकील बनवायचं होतं आणि नंतर नंतर मला शिक्षक बनायचं होतं, झाले तर मी शिक्षकच ना, पण आता मला शिक्षक नाही बनायचं, मला गृहिणी बनायचं, एक चांगली गृहिणी बनायचं आहे, नवऱ्याची सेवा करायचं आहे, आमच्यातलं नातं फुलवायचं आहे. जर मी शाळेत जात राहिली तर आम्ही आमच्या नात्याला वेळ कसा देणार आणि आमचं नातं अजून कसं फुलणार, त्यासाठी मला थोडासा वेळ हवा आहे आणि आमच्या घराच्या संसारासाठी आमचा संसार सुधरवायला वेळ हवा आहे. जर मी शाळेत राहिली तर शत्रुरावांना वेळ कसा देणार आणि आमच्यातलं नातं अजून कसं फुलणार. शत्रू तेजूचं हे बोलणं बघून खूप खुश होतो. तेव्हा तेजू हे बोलते. सूर्या म्हणते की मला वाटलंच होतं तेजू, तू खरंच खूप समजूतदार मुलगी आहेस, तू घराला महत्त्व देते हे बघून खूप खुश वाटतंय मला, घराचा विचार करतेस. तेजू शांत बसलेली असते. तेजू मनातच म्हणते की दादा मी तुला कसं सांगू, मला नोकरी करायचं आहे पण मी काय करू, मी एका जाळ्यात अडकली आहे. तेव्हा डॅडी म्हणतात की घ्या, आम्हाला आमच्या सुनेवर विश्वास आहे पण आमच्या मुलीवर विश्वास नाही आणि आता जावई बापूंचा पण आमच्यावर विश्वास राहिलेला नाही आहे. हे ऐकताच सूर्या डॅडींच्या पायात पडून माफी मागतो. डॅडी मला माफ कर, मी तुमच्यावर संशय घ्यायला नको होता. डॅडी म्हणतात की अहो पायात कसलं पडताय, उठा तुम्ही आधी, उठा जावई बापू म्हणून त्यांना म्हणतात की असू द्या, छोट्या मोठ्या चुका होत राहतात असं म्हणून ते बोलतात. सूर्या रडायला लागतो. डॅडी त्याच्या गळ्यात पडून सांगतात की अहो तुमचा एवढा विश्वास आहे म्हणून तर आम्ही इथपर्यंत आहे, म्हणून आम्ही आमच्या मनाचं काहीही करतो, तुमचा आमच्यावरचा विश्वास असाच राहू द्या, ते तुळजाकडे बघून म्हणत असतात. तेव्हा सूर्या आणि तुळजा परत जायला निघतात. घरी गेल्यानंतर तेजू आपली किचनमध्ये एकटीच काम करत बसलेली असते. सूर्या सॉरी शत्रू मागून येतो आणि तिला मिठी मारतो. शत्रू म्हणतो की वा बायको कसली भारी बोलतेस की ग, शाळेत मास्तरी नाहीस पण बोलायला सुद्धा तुझा हात कोणी पकडू शकत नाही, काय तर म्हणे नातं फुलवायचं आहे आणि सजवायचं आहे, एवढं नवऱ्यावरचं प्रेम आहे काय, चल आज मी खूप खुश आहे, आज तुझ्या प्रेमाचा वर्षाव करायचा आहे, काम कर आणि लवकर रूममध्ये ये, आज तुझ्यावर मी प्रेमाचा वर्षाव करणार आहे, अशी धमकी देऊन तो नीच नजरेने बघून तिथून निघून जातो.
तेजूला अचानक सगळ्या त्या रात्रीच आठवायला लागतं. तिला खूप मोठा धक्का बसतो आणि ती तिथेच चक्कर येऊन पडते. त्यांच्या बायका आतून येतात आणि म्हणतात की अगं तेजू काय झालं, उठ म्हणून तिला उठवायला लागतात. तर ती तिथे बेशुद्ध झालेली असते. तिच्या तोंडावर पाणी मारतात. तेजू उठून म्हणते की नाही, मला घरी जायचं आहे, मला माझ्या दादाकडे जायचं आहे, मला इथे नाही राहायचं आहे, मला नोकरी करायचं आहे, मला या माणसाबरोबर संसार नाही करायचा आहे, मी माझ्या दादाकडेच जाणार, मला जायचं आहे, आत्ताच्या आत्ता जायचं आहे, तो माणूस राक्षस आहे, माणूस नाही आहे तो, मला त्याच्यासोबत संसार करायचा नाही आहे, मी माझ्या दादाकडेच जाणार, अशी ती बडबडत बसलेली असते. त्यांच्या बायका म्हणतात की अगं त्या शत्रूचा हिनं फारच धसका घेतलेला दिसतोय. तेव्हा तेजू म्हणते की मला त्या रूममध्ये नाही जायचं आहे, तो माणूस राक्षस आहे, काही झालं तरी मी माझ्या दादाकडेच जाणार. ती तिच्या मतावर ठाम असते. तेव्हा त्यातली एक बायको म्हणते की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, तिला त्या रूममध्ये पाठवलं तर परत काहीतरी अभद्र होऊन जाईल. तेव्हा त्याच्या आत्या म्हणते की चल आपण हिला आपल्या रूममध्ये झोपू, पुढे काय होईल ते बघायला येईल, म्हणून तेजूला ती त्यांच्या रूममध्ये घेऊन आज शत्रूपासून वाचवायचं ठरवतात. इकडे सूर्या तुळजावर खूप चिडलेला असतो. त्या गाडीवरून जाताना तुळजामध्येच गाडी थांबवायला लावते आणि म्हणते की सूर्या, तुला जर असं वाटत असेल ना मी नात्यावर संशय घेते किंवा माझा विश्वास नाही आहे तर मला माफ कर, पण मला तेजूची खूप काळजी वाटते. अरे ती स्वावलंबी होणारी मुलगी आहे आणि मुलीचं स्वातंत्र्य काय असतं हे तुला कळणार नाही, कारण तुझी बहीण तिथे आहे, तुला असं खुश आहे वाटतंय, पण तेजूला मी चांगलीच ओळखते. सूर्या म्हणते की तुळजा मला तुझं हेच आवडत नाही, तू आत्ता माझी माफी मागितलीस ना, ती तू तर डॅडींची माफी मागायला हवी होतीस, तू त्यांची माफी मागायला हवी होती, तू त्यांच्यावर संशय घेतला. तुळजा म्हणते की नाही सूर्या, तू ओळखत नाहीस डॅडींना. तेव्हा सूर्या म्हणतो की जाऊ दे ते तुळजा, मला बोलायचं नाही आहे, आपण सारखं सारखं असं संशय घेत राहिलं ना तर तिचं नातं खराब होईल, तिचं घर खराब होईल, हे मला नको आहे. तुळजा सूर्या खूप चिडलेला असतो. तुळजा त्याचं मन कसं वळवायचं म्हणून तिथे पाणीपुरी असते, पाणीपुरीवाल्याला म्हणते की आपण पाणीपुरी खाऊया का, सूर्या तुला फार आवडते ना. सूर्या म्हणतो की अगं कसली आहेस गं तू, आत्ता तू भांडत होतीस आणि आता तुला पाणीपुरी खायचं आहे, तुला काही पडलेलंच नाही आहे ना, तुला काही नात्यांची किंमतच नाही आहे. हे ऐकल्या ऐकल्या तुळजाला खूप राग येतो. ती म्हणते की तुला काय म्हणायचं सूर्या, मला नात्यांची किंमत नाही आहे म्हणजे तुला असं वाटतंय का मला काहीच फरक पडत नाही? सूर्या हे सगळं मी तुमच्यासाठी करते, पण असू दे. सूर्याला कळतं की तुळजाला राग आलाय म्हणून ती त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण सूर्या गाडीवरून उतरून तिच्या मागे मागे जातो, पण तुळजा त्याचं काही ऐकण्यात इंटरेस्टेड नसते, ती पुढेच जाते. सूर्या तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. सूर्या म्हणतो अगं तुझा मला तसं नव्हतं म्हणायचं, प्लीज माझं ऐक ना. तुळजा म्हणते की प्लीज सूर्या मला तुझं काहीच ऐकायचं नाही. तो तिला हात पकडून अडवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती म्हणते की सूर्या अडवू नकोस मला, माझा हात सोड, मला मला एकटीला राहायचं आहे. सूर्याला कळतं की तुळजा खूप चिडलेली आहे. तुळजा तिथेच पुढे जाते, ती काहीही झालं तरी टाडेंना सोडणार नाही असं ठरवते. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.